अ, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो मी गणेश सूर्यवंशी. मित्रांनो, आज एका नवीन अ, विषयावरती आणि खूप असा म्हणजे भारी विषय आहे की आपण अ, आज मी तुम्हाला नवीन अ, एक ड्रोनविषयी माहिती सांगणार आहे. तर एका ठिकाणी आलेलो आहे आम्ही, मी आणि सारंग. तर अ, आता माझ्या मागं बघू शकता, हा ड्रोन आहे. हा अग्रिकल्चर ड्रोन आहे. हे फवारणीसाठी, शेतासाठी वगैरे ह्याचा अ, आपण उपयोग केला जातो. तर ॲक्च्युली आम्ही फक्त टेस्टिंगसाठी आलेलो आहे इथं एका ठिकाणी. तर अ, सारंग सगळी सेटिंग करतो आहे तो ड्रोन मोबाईलमध्ये जे ॲप असतो आणि त्याचा कंट्रोलर रिमोट असतो. तर सेटिंग करून आम्ही नंतर एक ट्रायल घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतोच. मित्रांनो, हा ड्रोन आहे आणि याच्या ह्या दोन बॅटरी आहेत. ह्याचं आम्ही अजून कनेक्शन केलेलं नाही आहे. ए एक इथं बसतो आणि एक वायर इथे बसते. तर ह्याला टोटल सहा मोटर आहेत. हे ही मोटर आहे, अशा सहा आहेत मोटर. आणि फ्रंटमध्ये हा कॅमेरा आहे आणि हा जी पी एस, म्हणजे जर आपण ड्रोन सोडला बाहेर तर आपल्याला परत रिटर्न बॅक टू होम करण्यासाठी तर हा जी पी एस आपल्याला उपयोगी पडतो. आणि मित्रांनो, जर आता ही ही टाकी दहा लिटरची आहे आणि हे हे असं आहे सगळं. नवीनच ड्रोन आहे, आम्ही पहिल्यांदाच टेस्टिंग घेतो याचं. तर याच्यातून हे समजा काही कचरा वगैरे असेल तर ही टाकी आहे दहा लिटरची. काही कचरा वगैरे असेल तर आपण ह्यातून पाणी गळून जातं यातमध्ये, म्हणजे कचरा जात नाही. आणि हे फवारणीसाठी ह्याच्यातून स्प्रिंगल आहेत हे. सध्या आमची ट्रायल चालू आहे. हा भला मोठा ड्रोन आहे, हा खूप मोठा आहे. म्हणजे आपण दहा लिटरची जी टाकी आहे, पण दहा लिटर आपल्याला यात औषध भरायची गरज नसते. आठ लिटर ते नऊ लिटर पाणी भरायला लागतं यातमध्ये. चालू झाल्यानंतर खूप गंमत येणार आहे मित्रांनो, बघा.
आता आपण सारंगकडे जाऊया आणि काही सेटिंग चालू आहेत तर आपण हे चेक करणार आहे. हा कंट्रोलर आहे. आता ऊन असल्यामुळं काय आता मला तर काही सेटिंग दिसत नाही आतमध्ये, नाही दिसत, पण तो करतोय म्हणजे
दिसतंय?
नाही दिसत तर नाही आहे. भला मोठा अवढव्य असा ड्रोन आहे, खूप मोठा ड्रोन आहे. तर आपण हे समोर शेती आहे, तर ह्या शेतामध्ये आपण ट्रायल घेणार आहे इकडे टेस्टिंगसाठी. पुण्याजवळच आहे मी. मित्रांनो, हे माझ्या काकाचं घर आहे, असं बंगला आहे म्हणजे मोठा, खूप भारी आहे. तिथंच मी टेस्टिंगला आलो आहे. हे समोर कार आहे माझी आणि तुम्हाला दाखवतो काकांनी कशा प्रकारे शेतामध्ये हे केलेलं आहे बघा. ह्या गावरान कोंबड्या पालन केलेल्या आहेत, ह्या खूप भारी आहेत. या इथं खाली पण आहेत कोंबड्या, इकडं कोंबड्या वगैरे पण विकतात ते. खूप मस्त आहे असं केलेलं आहे कोंबड्यांसाठी. मित्रांनो, आता मी कनेक्शन केलं आहे, म्हणजे आता बॅटरीचं कनेक्शन जोडलं आहे. तर हे अशा प्रकारे लाईट लागतात बघा मोटरमध्ये. इथं समोरही लाईट लागलेली आहे. आता मी आता ट्राय करणार आहे टेस्टिंग. आमचे सारंग पायलट जरा कंट्रोलर थोडा उलटा पालटा, कारण त्याला मोबाईलचं कनेक्शन केल्यामुळं ते मोबाईल थोडा उलटा,
कॅमेरा उलटा.
कॅमेरा उलटा झालेला आहे त्याच्या <laughs> मोबाईलमध्ये. आम्ही टेस्टिंग पहिलीच टेस्टिंग घेतो ड्रोनची, त्यामुळे थोडासा त्रास होणार आहे. एकदा टेस्टिंग झाली की मग दुसऱ्यांदा नाही एवढा त्रास होत.
एकदा त्यांनी टेस्टिंग घेतल्यानंतर मग मी नंतर ट्रायल करणार आहे, त्याची ट्रायल घेणार आहे मी त्याची. आणि ह्या आमच्या कोंबड्या सगळ्या ड्रोनकडे एकदम उत्साहाने बघत आहेत, कधी ड्रोन उडतोय ती. आज आषाढी एकादशी आहे, आज आम्हा दोघांनाही उपास आहे आणि आम्ही दोघंही व्हेजवाली माणसं आहोत. नो ड्रोन तर ट्राय झालेला आहे, चारही मोटर चालू झाल्यात. परत बंद केला, परत चालू केला. मित्रांनो, जे गोष्ट आहे की आपल्याला दोन तीन वेळा चालू बंद करावं लागतं, कारण कधी कधी एखादी मोटर फिरत नाही त्याची, किंवा एक दोन मोटर फिरत नाहीत, त्यामुळं पूर्ण त्याला लक्ष देऊनच हे करायला लागतो, चालू करायला लागतो ड्रोन. म्हणजे असा अवाढव्य असा महाबली ड्रोन आहे हा. परत बंद केला आहे, परत एकदा टेस्टिंग करतोय. लक्ष द्या इकडं, हां लक्ष द्या इकडं ड्रोनकडे. फिर से एक बार ट्राय. ट्रायल चालू आहे. मित्रांनो, ड्रोन हा हवेत उडालेला आहे, आम्ही ट्रायल घेतोय. थोडी हाईट सहाच्या सहा मोटर फिरतात. Testing okay. सगळ्या कोंबड्या खाली आल्यात, ज्यावर होत्या त्याही खाली आल्या सगळ्या. मित्रांनो, टेस्टिंग एकदम व्यवस्थित चालू आहे.
वर हव्यामध्ये ड्रोन. मित्रांनो, फायनली आम्ही आता टेस्ट दोन वेळा घेतली, आता हे तिसऱ्यांदा परत एकदा टेस्टिंग घेतो आहे. खूप स खूप सेटिंग असतात यातमध्ये. तर आम्ही आता
होम पॉईंट दुसरीकडे दाखवला.
झालं. बस. हे कर फक्त आता मोटर चालू कर.